नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, शरद पवार इंटरनॅशनल स्कूल. शाळेचे नाव दिले आहे शरद पवार इंटरनॅशनल स्कूल. ॲड्रेस दिला आहे मानूर, तालुका कळवण, डिस्ट्रिक्ट नाशिक, महाराष्ट्र. टेलिफोन नंबर दिला आहे. Walk in interview. Following post are to be required in our well reputed residential school. तर मित्रांनो, या ठिकाणी खालील रिक्त जागा रेप्युटेड रेसिडेन्शियल स्कूलमध्ये भरण्यात येत आहे. Eligible, desirous and experienced candidates who are fluent in spoken English can apply or walk in for personal interview from Saturday twenty September two thousand twenty five to thirty September two thousand twenty five. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या सूचनेप्रमाणे उमेदवार, अ, पात्र उमेदवार आणि अनुभवी उमेदवार या ठिकाणी अ, अर्ज सादर करू शकतात की ज्यांना स्पोकन इंग्लिशमध्ये स्किल आहे, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात किंवा मुलाखतीला पर्सनली प्रत्यक्ष हजर राहू शकतात. मुलाखतीची तारीख दिली आहे वीस सप्टेंबर पंचवीस दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवार प्रत्यक्ष या ठिकाणी शाळेमध्ये जाऊन मुलाखत देऊ शकतात. There is no salary bar for selected candidates besides other perks and facilities. तर मित्रांनो, या ठिकाणी आकर्षक वेतन आणि आकर्षक वेतनाबरोबरच पर्क्स अँड फॅसिलिटीजसुद्धा या ठिकाणी योग्य उमेदवारांना, या ठिकाणी निवड झालेल्या उमेदवारांना प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number one, particular oblique type. पदाचे नाव प्रायमरी टीचर. विषय इंग्लिश, मॅथ्स अँड सायन्स. तर या ठिकाणी प्रायमरी शिक्षकाची भरती करण्यात येत आहे दिलेल्या विषयाकरिता. इंग्रजी, गणित आणि विज्ञान या विषयाकरिता प्रायमरी शिक्षकाची भरती करण्यात येत आहे, प्रायमरी टीचर. त्यानंतर प्रायमरी टीचरकरिता शैक्षणिक पात्रता आहे, शैक्षणिक अर्हता, qualification B A, B S C, D Ed. B A D Ed चालेल किंवा B S C D Ed चालेल किंवा बी ए बी एड चालेल किंवा B S C B Ed चालेल. एक्सपिरियन्स फाईव्ह इयर्स, पाच वर्षाचा शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर टू, पदाचे नाव ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर. विषय दिले आहे English, maths, science and social science. Qualification, शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M A, B S C oblique M S C B Ed. म्हणजेच बी ए बी एड चालेल किंवा एम ए बी एड किंवा B S C B Ed किंवा M S C B Ed. Experience पाच वर्षाचा आवश्यक आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, पदाचे नाव किंवा particular oblique type sports coaches. खेळाचे नाव दिले आहे football, mallakhamb, karate, cricket and athletics. Qualification आहे स्पोर्ट्स कोचेस या पदाकरिता बी पी एड किंवा एम पी एड चालेल. एक्सपिरियन्स थ्री इयर्स, तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. Number of post one each. प्रत्येक खेळासाठी एक जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Candidates must be convent educated. जे कोणी उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करणार आहे किंवा मुलाखतीला जाणार आहे, असे सर्व उमेदवार कॉन्व्हेंट एज्युकेटेड असायला पाहिजे. Attend interview or send resume. मुलाखतीला प्रत्यक्ष हजर राहा किंवा सेंड रिझ्यूम, रिझ्यूम पाठवा किंवा सी व्ही थ्रू मेल. हा ईमेल I D आहे. या ईमेल I डीवर, दिलेल्या ईमेल I डीवर रिझ्यूम पाठवा किंवा सी व्ही पाठवा आणि मुलाखतीला हजर राहा. प्रिन्सिपल. जाहिरात क्रमांक दोन, B G P S Srinath College of Pharmacy. Address दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number one, post accountant, qualification B Com oblique M Com oblique M B A finance. त्यानंतर आहे serial number two, post clerk. सारखीच क्वालिफिकेशन आहे. अकाउंटंट आणि क्लर्क या पदासाठी बी कॉम चालेल किंवा एम कॉम चालेल किंवा M B A finance. Work portfolio: experience candidates of engineering, अनुभवी उमेदवार इंजिनिअरिंग क्षेत्रातील, comma pharmacy and nursing college will be preferred. तर या ठिकाणी अनुभवी उमेदवार इंजिनिअरिंग, त्याचबरोबर फार्मसी आणि नर्सिंग कॉलेजच्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव सिव्हिल इंजिनियर, क्वालिफिकेशन डिप्लोमा चालेल किंवा डिग्री सिव्हिल, म्हणजेच डिप्लोमा इन सिव्हिल किंवा degree civil. Work portfolio: work experience for civil site and maintenance work. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव security supervisor, qualification ex army, work portfolio security supervisor for campus. Then information सूचना: Eligible candidates may attend interview on date twenty three September two thousand twenty five, time eleven A M at college. क्रमांक तीन, श्री नागपूर गुजराती मंडल्स, V M V Commerce, J M T Arts and J J P Science College, Junior College, Vardhman Nagar, Nagpur double four triple zero eight, a Gujarati linguistic minority institution. तर मित्रांनो, दिल्याप्रमाणे हे कॉलेज गुजराती भाषिक अल्पसंख्याक इन्स्टिट्यूशन किंवा संस्था आहे. रिक्वायर्स पाहिजेत शिक्षणसेवक, शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे. In the following subject on grant in aid basis. अनुदानित तत्वावर खालील पदाकरिता या दिलेल्या कॉलेजमध्ये पदभरती करण्यात येत आहे. Serial number one, subject Marathi, post one, एक जागा भरण्यात येत आहे. ओपन, खुल्या प्रवर्गातून.
Open category. Qualification शैक्षणिक पात्रता M A in Marathi minimum second division and B Ed. तर शैक्षणिक पात्रता दिली आहे एम ए मराठी विषयामध्ये आणि किमान सेकंड डिव्हिजन पाहिजे, त्याचबरोबर बी एड. पे पगार किंवा मानधन ॲज पर गव्हर्मेंट रूल्स, शासना शासकीय नियमानुसार किंवा शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी वेतन किंवा मानधन मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना note one eligible candidate should submit their application in the prescribed format. Prescribe फॉर्मॅटमध्ये पात्र उमेदवाराने आपला अर्ज सादर करायचा आहे. दोन applications will be accepted in the prescribed format only. दिलेल्या फॉर्मॅटमध्येच अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. तीन application along with complete biodata and self attested photocopies of certificates, testimonials and educational credentials from S S C onward should be sent oblique submitted to the principal, V M V Commerce, J M T Arts and J G P Science College, Vardhaman Nagar, Nagpur up to six October two thousand twenty five. तर दिलेल्याप्रमाणे उमेदवाराने आपले अर्ज त्याचबरोबर आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासहित सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपला अर्ज आणि दिलेली शैक्षणिक कागदपत्रे पाठवायचे आहे. मुद्दा क्रमांक चार appointment against the aforesaid vacancy shall be subject to approval from the Deputy Director of Education, Nagpur Division, Nagpur. त्यानंतर मुद्दा क्रमांक पाच prescribed format of the application can be had from the office during working hours. तर जो काही प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये जो अर्ज आहे तो वर्किंग अवर्समध्ये दिलेल्या ऑफिसमधून किंवा शाळेच्या ऑफिसमधून घ्यायचा आहे, कॉलेजच्या ऑफिसमधून. Format of the application is also available at website of the college. आणि फॉर्मॅट जो आहे अर्जाचा तो कॉलेजच्या वेबसाईटवर फॉर्मॅट अवेलेबल आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक सहा the interviews will be held on fifteen October two thousand twenty five at eleven A M. मुलाखत पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता घेण्यात येणार आहे. Bring all the testimonials in original. सर्वच ओरिजिनल कागदपत्रे, मूळ शैक्षणिक कागदपत्रे सोबत घेऊन जायचे आहे. दोन report thirty minutes before the time of interview. मुलाखतीच्या अगोदर तीस मिनिटे अगोदर उमेदवारांना त्या ठिकाणी पोहोचायचे आहे, दिलेल्या मुलाखतीच्या ठिकाणी. तीन carry unique I D proof, Aadhaar. Unique I D proof, Aadhaar card सोबत ठेवायचे आहे. दोन conveyance allowance will not be paid. कुठलाही खर्च या ठिकाणी मिळणार नाही.